नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर. एक अत्यंत महत्वाचं या ठिकाणी आज एमपीएससीचं नोटिफिकेशन आलेलं आहे. दोन हजार चोवीसच्या कंबाईनच्या जाहिरातीपासून हे लागू होणार आहे. कंबाईन पूर्वची जी जाहिरात अजून यायची आहे तेव्हापासून लागू होणार आहे. आणि हे पी एस आयची जी फिजिकल टेस्ट आहे, जे ग्राउंड आहेत त्यामध्ये नवीन बदल होत आहेत. याच्यात खरं म्हणजे जे तृतीयपंथीय होते त्या संदर्भात नवीन नॉर्म येणार होते, महिला असेल पुरुष असेल. आणि सगळ्यात महत्वाचं याच्यात एक फार मोठा बदल झाला आहे सगळ्यांसाठीच. ज्यांना ज्यांना पी एस आय द्यायची, ज्यांना मेन्स द्यायची, त्यांना फायनल सिलेक्शन पाहिजे, त्यांच्यासाठी आता जरा नव्याने नव्या पद्धतीने तयारी करावी लागणार आहे. इव्हेंट सगळं डिटेल आहे. हा हे प्रसिद्धीपत्रकच तुमच्या समोर आणतोय. याची पीडीएफ अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला भेटेल. आपल्या याच्यामध्ये स्टडी मटेरियलमध्ये त्या ठिकाणी टाकून दे. बघा बावीस ऑगस्टचं या ठिकाणचं हे पत्रक आहे, प्रसिद्धी पत्रक. काय म्हटलेलं आहे? पोलीस उपनिरीक्षक महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा पदासाठी जी शारीरिक चाचणी आहे याची सुधारित मानकं ही आहेत. दोन हजार चोवीसच्या जाहिरातीपासून ही लागू होणार आहे. आणि यांनी म्हटलेलं आहे की यामध्ये अर्हता प्राप्त होण्यासाठी गुणांच्या टक्केवारीची मर्यादा, तसेच महिला, तृतीयपंथी महिला आणि तृतीयपंथी उमेदवारांच्या शारीरिक चाचणीकरता लांब उडीची मानकं ती सुधारित करण्याची बाब आयोगाच्या विचाराधीन होती. लांब उडीमध्ये काय बदल होत आहेत, महिलांच्या ग्राउंडमध्ये काय बदल होत आहेत, तृतीयपंथीय महिलांच्या ह्याच्यात काय बदल होत आहेत, तृतीयपंथीयांच्या ह्याच्यात काय बदल होत आहेत, आणि सगळ्यांसाठीच अर्हता प्राप्त हा घटक पुरुषांसाठी सुद्धा कसा बदलतोय ते आपल्याला बघायचं आहे. आता सगळ्यात महत्वाचं, गुणांची टक्केवारी कशी असणार आहे, फायनल सिलेक्शन मध्ये याचा काय रोल असणार आहे, ते सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. काय सुधारणा करण्यात आली आहे बघा. शारीरिक चाचणीचे गुण हे अर्हताकारी करण्यात आले, म्हणजे हे फक्त तुम्हाला क्वालिफाईंग आपण ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो तशा पद्धतीची हे फिजिकल टेस्टचे गुण असेल. याचं फायनल याच्यामध्ये कुठेही हे नसणार आहे सिलेक्शनमध्ये. हा, ती उत्तीर्ण व्हायची आहे. मुलाखतीला तुम्हाला पात्र होण्यासाठी किमान साठ टक्के गुण म्हणजे शंभर पैकी साठ गुण कमीत कमी मिळाले पाहिजे, तर तुम्हाला मुलाखत देता येईल. आणि मग ते मुलाखतीचे गुण म्हणजे तुमचं बघा फायनल सिलेक्शन होणार पूर्व परीक्षेचे गुण नाही, पूर्व परीक्षेचे गुण आम्ही धरतच नाही, ते फक्त मेन्सला क्वालिफाय होण्यासाठी. इथे मुख्यचे गुण प्लस मुलाखतीचे गुण, बस मोमू बरोबर P S I. Final selection हे मुलाखत प्लस मुख्य परीक्षेचे गुण याच्यावर होणार आहे. फिजिकल फक्त क्वालिफाईंग असणार आहे. फार महत्वाची बाब आहे. ज्या विद्यार्थ्यांचं फिजिकल थोडंसं कमकुवत होतं, कारण काही जण शंभर पैकी शंभर घ्यायचे फिजिकलला, आणि काही जण शंभर पैकी समजा बासष्ट घ्यायचे, मग हे शंभर पैकी शंभर घेणारे आणि शंभर पैकी बासष्ट घेणारे एका रेंजमध्ये आले.
थोडक्यात ज्यांचं फिजिकल कच्चं आहे, कमकुवत आहे, त्यांच्यासाठी आता ही चांगली बाब आहे असं आपण म्हणूया. त्यांना या ठिकाणी याचा फायदा होणार आहे. अंतिम गुणवत्तेकरता या साठ गुणांचा किंवा साठ प्लस गुणांचा तुम्ही काठावर साठ जरी पाडले तरी तुम्ही फायनली याच्यात मुलाखतीसाठी, आणि तुम्ही शंभर जरी घेतले तरी म्हणजे आता फिजिकल तर जास्त या ठिकाणी, पण तुम्हाला क्वालिफाय तर व्हावं लागणार आहे. काय असणार आहे याच्यासाठी बघा, त्यामध्ये तुम्ही जर बघितलं धावणे, लांब उडी आणि गोळाफेक असे तीन प्रकार असणार आहे. लांब उडीचं अंतर ते सुधारित करण्यात आलेलं आहे. काय लांब उडीमध्ये काय बदल केले बघा, जुने आणि आताचे काय बदल झाले. लांब उडीचं जे अंतर असणार आहे मीटरमध्ये असणार आहे तीन पॉईंट सत्तर मीटर जर तुम्ही उडी मारली किंवा त्यापेक्षा जास्त मारली तर तुम्हाला तीस गुण भेटणार आहे. शंभर पैकी तीस गुणांना आहे लांब उडी. आता तीन पन्नास ते तीन सत्तर मध्ये मारले अठ्ठावीस, तीन तीस ते तीस पन्नास चोवीस, तीन ते तीस तीस वीस, म्हणजे तो हे आहे दोन ऐंशी ते तीन मध्ये सोळा, दोन साठ ते दोन ऐंशी बारा, दोन तीस ते दोन साठ आठ गुण, दोन दहा ते दोन तीस चार गुण, आणि दोन दहा पेक्षा जर कमी तुमची उडी गेली तर झिरो भोपळा. हे तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. ते पीडीएफ तुम्हाला मी देतो Abhyas Katta ॲपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. याच्या संदर्भातले नियम लक्षात घ्या. फक्त एकच उडी मारण्याची परवानगी तुम्हाला राहील, सगळ्यात महत्वाचं. हा, उडी मारताना अपघात झाला किंवा काही चूक झाली म्हणजे उडी मारण्याच्या रेषेवर किंवा रेषेपलीकडे जर पहिलं पाऊल टाकलं तर एक चान्स भेटणार, एक जादाची संधी भेटणार. जर फॉल झाली तरच, त्यासाठी गुण कमी केले जाणार नाही. जादा संधीचा फायदा घेताना पुन्हा चूक जर झाली तर मात्र शून्य गुण. एक चान्स आहे, एक चान्स आहे जर फॉल झाली तर. हा, तुम्ही मारली कमी गेली, तुम्ही म्हणाल नाही मला डबल दुसऱ्यांदा मारून बघू द्या, ती माझी जास्त जाईल, नाही चालणार. आता आता पुढे काय आहे, दोन हजार चोवीस पासून हे सगळं लागू होणार आहे. पुरुष आणि तृतीयपंथी पंथी पुरुष दोघांसाठी फिजिकल सेम आहे. काय फिजिकल आहे दोन हजार चोवीस पासून पुरुष आणि तृतीयपंथी दोघांचं सेम. त्यामध्ये तुम्हाला धावणे आहे आठशे मीटर, अर्धा मैल म्हणतो आपण त्याला, म्हणजे एक मैल म्हणजे सोळाशे मीटरचं असतं, दीड किलोमीटर जवळपास एक मैल. आता इथे तुम्हाला दोन पॉईंट तीन मिनिटात तुम्ही जर पोहोचलात तर पन्नास गुणे, बघा पन्नास गुणे तुमचं आठशे मीटरला. तुम्ही जर दोन तीस ते दोन चाळीसच्या मध्ये पोहोचले फोर्टी फोर, दोन चाळीस ते दोन पन्नास मध्ये सदोतीस पॉईंट पाच, दोन पन्नास ते तीन मिनिटं लागले तुम्हाला एकतीस गुण. बघा गुण कसे कमी होत चालले, सहा आणखी कमी कमी कमी, तीन ते तीन दहा पंचवीस, तीन दहा ते तीन वीस एकोणवीस गुण, तीन वीस ते तीन तीस मध्ये बारा पॉईंट पाच, आणि जर तुम्हाला तीन पॉईंट तीन तीस मिनिटापेक्षा जर जास्त वेळ लागला तर मग झिरो तुम्ही जाणार आहे. आणि जर तुम्ही धावू शकले नाही आठशे मीटर मध्ये थांबून गेले, चलो शून्य भोपळा. आता पुढे पुलअप्स आलेले बघा, हे पुलअप्स महत्वाचे. क्षितिज समांतर खांबावर तुम्हाला आठ पुलअप्स काढावे लागणार आहे.
हे मधल्या काळात काळात गेलं होतं की रे पुलअप्स? आधी होते पुलअप्स, आम्ही करायचो तयारी तेव्हा. याला वीस गुण आहे पुलअप्सला, आठ पुलअप्स वीस गुण, म्हणजे एका पुलअप्ससाठी तुम्हाला अडीच गुण भेटणार आहे. एक पुलअप्स काढा, अडीच गुण तुम्हाला भेटणार. ओके, त्याच्यानंतर छाती सहजपणे आडव्या खांबाला तुम्हाला टेक टेकवता आली पाहिजे, तरच ते पुलअप होणार. वरती गेले तुमची छाती तिथे टेकली पाहिजे. ओके, न झगडता अथवा पाय न झाडता न वाकवता एक पुलअप पूर्ण होणार पाहिजे. पाय टाईट पाहिजे तुम्हाला, तशी प्रॅक्टिस चांगलं आहे हा इव्हेंट. त्या निमित्ताने ती पुलअप्स तरी काढायला शिकतो तो, फिजिकल खरोखर पॉवरफुल बनतो तो विद्यार्थी. ओके, त्याच्यानंतर पुढचं जर पाय झाडले वगैरे तर एका गुणापर्यंत गुण त्या ठिकाणी कमी होईल, म्हणजे डायरेक्ट अडीच पैकी झिरो नाही होणार. जर पाय वगैरे असे तुमचे हे झाले तर तिथे एक गुण कमी होईल. पुलअप काढताच नाही आला, आडव्या खांबाला टेकवताच नाही आला तर मात्र झिरो गुण भेटणार आहे. आता याच्यानंतर गोळा फेके, जो की सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रॅम वजनाचा गोळा आहे, तो साडेसात मीटर पेक्षा जास्त किंवा तितका फेकला तर पंधरा गुणी. गोळा फेक पंधरा गुणाला आहे. बघा बरं, गोळा फेक किती गुणांसाठी? पंधरा गुणांसाठी आहे. पुलअप्स वीस गुणांसाठी आहे. वीस आणि पंधरा पस्तीस या ठिकाणी होत आहेत. सात मीटर ते साडेसात मीटर मध्ये फेकला साडेबारा गुण, साडेसहा ते सात दहा गुण, सहा ते साडेसहा साडेसात गुण, साडेपाच ते सहा पाच गुण, पाच ते साडेपाच अडीच गुण, पाच मीटरपेक्षा कमी झिरो गुण. आता गोळा फेकताना एक चूक झाली तर माफी आहे, एका चुकीला माफी आहे, गुण कमी होणार नाही. हा गोळा फेकीत जर फेकलेला गोळा सीमांकन रेषेच्या मध्यावर पडला तर नजीकच्या वरच्या श्रेणीतले गुण दिले जातील. ओके, मध्यावर पडला तर पुढचे गुण, म्हणजे सहा मीटर अंतर आहे, साडेसात गुण त्या ठिकाणी देण्यात येईल. एक उदाहरण दिलंय. लांब उडी या ठिकाणी आहे पंधरा गुणांसाठी, लांब उडी पंधरा गुण. तुम्हाला धावत यायचं आहे, उडी मारायची आहे साडेचार मीटर किंवा त्यापेक्षा जास्त, पंधरा पैकी पंधरा. चार पस्तीस ते चार पन्नास चौदा, चार वीस ते चार पस्तीस बारा गुण, तीन नव्वद ते चार वीस दहा गुण, तीन साठ ते तीन नव्वद आठ गुण, तीन तीस ते तीन साठ सहा गुण, तीन ते सहा तीन तीस चार गुण, दोन पन्नास ते तीन दोन गुण, अडीच मीटरपेक्षा कमी झिरो गुण. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं. आता तुम्हाला एकच उडी मारायची परवानगी राहील. जर काही चूक झाली, फॉल झाले तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी एक संधी भेटेल, गुण कमी होणार नाही. मात्र पुन्हा जर तुमचा तिथे घोळ झाला तर मग झिरो गुण आहे. आता या ठिकाणी सरावासाठी तुम्हाला पोलीस कवायत मैदानांचा वापर या ठिकाणी करता येईल असं म्हटलेलं आहे. तिथे पोलीस निदेशकांची मदत घेता येईल असंही म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी सुद्धा आता सरकार थोडंसं मैदान वगैरे उपलब्ध करून देत आहे. साठ टक्के गुण कमीत कमी मिळवावे लागेल, त्याचा फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये काही वापर होणार नाही, पण क्वालिफाईंग आहे. त्याच्यानंतर जर गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर ती त्याच्यातच ठेवून शारीरिक चाचणीचा निकाल तयार होईल का? तुम्हाला माहिती आहे अडीच अडीच गुणांचं सुद्धा हे आहे. त्याच्यानंतर पुढे इथून दोन हजार चोवीस पासून पुढे हे सगळं होणार आहे. आता पुरुषांचं झालं, आता महिलांचं काय? महिलांचं फिजिकल कसं आहे, तृतीयपंथी महिलांचं फिजिकल कसं आहे आणि तृतीयपंथी उमेदवारांचं फिजिकल कसं आहे. आता तृतीयपंथीमध्ये तीन प्रकार झाले. एक तृतीयपंथी पुरुष जे आहे ना ते आपल्या पुरुषांच्या बरोबर आहे. दुसरे आता तृतीयपंथी महिला आणि आणखी एक तृतीयपंथी हा शब्द एक फक्त वापरला. बघा थोडंसं ते त्यांनी समजून घ्या. धावणे या ठिकाणी चारशे मीटर धावणे या तिघांसाठी, मग ते चारशे मीटर जे पन्नास गुणांसाठी तिथे जर तुम्ही एक पॉईंट पंधरा मिनिटामध्ये जर चारशे मीटर केलं तर पन्नास पैकी पन्नास गुण त्याच्या आतमध्ये किंवा तेवढ्या वेळेत. हा एक पॉईंट पंधरा ते एक पॉईंट वीस तुम्हाला त्या ठिकाणी पाच सेकंद जास्त लागले, तुमचे सहा गुण कमी झाले. पाच सेकंदाचं सहा गुण, एक सेकंदाला एक गुण जवळपास. एकवीस ते एक पंचवीस अडोतीस, एक पंचवीस ते एकतीस बत्तीस, एक तीस ते एक पस्तीस सव्वीस, एक पस्तीस ते एक चाळीस वीस, एक चाळीस ते एक पंचेचाळीस चौदा, एक पंचेचाळीस पेक्षा जास्त जर वेळ लागला तर संपला विषय. पावणे दोन मिनिटं लागली, झिरो भोपळा. आता लांब उडी सुद्धा या ठिकाणी आहे, तीस गुणांसाठी आहे. तीन पॉईंट सत्तर मीटर एवढी उडी मारली तर तीस पैकी तीस गुणे. तीन पन्नास ते तीन सत्तर मध्ये अठ्ठावीस गुणे, तीन तीस ते तीन पन्नास मध्ये चोवीस गुणे, तीन ते तीन तीस मध्ये वीस गुणे, दोन ऐंशी ते तीन मध्ये सोळा गुणे, दोन साठ ते दोन ऐंशी मध्ये बारा, दोन तीस ते दोन साठ मध्ये आठ आणि दोन दहा ते दोन तीस मध्ये चार गुणे. आणि त्याच्यानंतर जर दोन दहा पेक्षा कमी जर उडी मारली तर झिरो गुणे. इथे सुद्धा एक एका चुकीला म्हणजे तुमचं जर फॉल झाला तर एक संधी आहे, पण दुसऱ्या वेळेस झाला तर शून्य गुणे. गोळा फेके चार किलो वजनाचा गोळा असणार आहे, वीस गुणांसाठी असणार आहे. तुम्हाला सहा मीटर किंवा त्यापेक्षा जास्त फेकला तर वीस पैकी वीस गुण भेटणार आहे. पण पुढे मग ते पन्नास पन्नास पॉईंट पन्नास पॉईंट पन्नास जो अर्धा मीटर आहे आपण त्या प्रत्येक अर्ध्या मीटरला इथे तीन गुण कमी होत आहेत, पुन्हा तीन कमी होत आहेत, पुन्हा तीन कमी होत आहेत, पुन्हा तीन कमी होत आहेत. ओके, हे समजून घ्या. प्रॅक्टिस करताना हा तक्ता तुमच्याकडे राहू द्या. हा, आणि तिथे सीमांकन रेषेच्या मध्यभागी पडले तर वरचे गुण भेटणार आहे तुम्हाला. पाच मीटरचा समजा या ठिकाणी आहे बघा, हे पाच मीटर इथे आपण म्हटलो की पाच मीटरपेक्षा जास्त पडला किंवा साडेपाच मीटरपेक्षा कमी पडला तर चौदा, आणि इथे चार मीटर ते पाच, इथे जर ते मधल्या रेषेवर पडले इथे पाचच्या तर तुम्हाला चौदा गुण भेटणार, अकरा नाही चौदा भेटणार, ते लक्षात घ्या. इथे सुद्धा तेचे मैदानांचा वापर आहे, हे सेम आहे. पुढे आपण जातोय, बस खतम, टाटा बाय बाय. Abhyas Katta application आहे, तुम्हाला कंबाईन प्रीची तयारी करायची असेल त्याची बॅच आहे, प्री मेन सगळं करायचं ती बॅच आहे, राज्यसेवेची बॅच आहे, राज्यसेवेची एक्झाम पुढे गेलेली आहे, ज्यांचा अभ्यास थोडाफार कमी आहे त्यांच्यासाठी संधी आहे. या ठिकाणी आपण थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, लाईव्ह सेशन बघायचे असेल Abhyas Katta ॲपवर जॉईन व्हा. थांबतो, धन्यवाद.